नमस्कार, मी राघवी सावंत. बुलेटिनची सुरुवात करते यावेळच्या सगळ्यात महत्त्वाच्या बातमीनं. मंत्रालयात उच्चस्तरीय समितीची बैठक आयोजित करण्यात आलेली होती बेस्टच्या संपासंदर्भात. मात्र ही बैठक संपलेली असली तरी बेस्टचा संप हा कायमच असल्याचं कळतंय. या बैठकीत सुद्धा काहीही निष्पन्न झालेलं नाहीये. मतावर संपावर ठाम असल्याचं shashank rao म्हणतायत. बैठकीत चर्चा तर सकारात्मक झाली, मात्र शांततामय मार्गाने संप सुरूच राहणार असल्याचं shashank rao यांचं म्हणणं आहे. संपावरील मंत्रालयात उच्चस्तरीय बैठक आयोजित करण्यात आलेली होती. याविषयी एकूणच बातचीत केली shashank rao यांच्याशी आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांनी. पाहूया.
बेस्ट संपाबाबतची बैठक जी आहे ती आज मंत्रालयात पार पडलेली आहे. shashank rao आपल्यासोबत आहेत. काय नेमका तोडगा निघाला आहे का? पाचवा दिवस आहे, त्रिसमितीय सदस्याची संपूर्ण ही बैठक झाली, काय नेमका आता त्या बैठकीत झालं?
त्रिसदस्य हायपॉवर कमिटीच्या समोर आम्ही सर्व आमच्या म्हणणं मांडलं आणि त्यांनी ते पॉझिटिव्हली ऐकून घेतलेलं आहे. आता ते त्यांचे पूर्ण पुढचे निर्णय घेतील, पण आम्ही मांडणी व्यवस्थित झाली, त्यांनी व्यवस्थितपणे ऐकून घेतलेलं आहे आणि विषय समजून घेतलेला आहे. आता ते त्याचा पुढचा निर्णय ते घेतील.
विलनीकरणाचा प्रमुख असा मुद्दा होता, त्याबद्दल काय तोडगा निघाला का? काय नेमकं?
नाही, फक्त आता आम्ही आमची बाजू मांडलेली आहे, तोडगा काही निघालेला नाही आणि बाजू ऐकून त्यांनी घेतलेली आहे. आता ते पुढचे निर्णय घेतील कमिटी.
तुम्ही म्हणता की सकारात्मक चर्चा झाली, काय नेमकी सकारात्मक चर्चा, काय म्हणायचं? म्हणजे मग संप मागे घेणार आहात का? सकारात्मक चर्चा झाली
नाही, संप चालू राहणार आहे. सकारात्मक चर्चा एवढ्यासाठी की व्यवस्थित ऐकून घेतलेलं गेलेलं आहे. आधीच्या बैठकांमध्ये सरळ सांगितलं जात होतं की हे होणार नाही, ते करणार नाही. आता इथे ऐकून घेतलेलं आहे, समजून घेतलेलं आहे आणि त्या पद्धतीने निर्णय ते पुढचे करतील. त्यामुळे चर्चा व्यवस्थित पार पडलेला आहे.
मग किती किती दिवस ही चर्चा रंगणार आहे? कारण पाचवा दिवस आहे, मुंबईकर वेठीस धरले जात आहेत. तोडगा काय आता निघणार आहे का? आज निघू शकतो का तोडगा? काय नेमकं?
ते कमिटीवर डिपेंड करेल ते पुढचे निर्णय काय घेतात आणि ते जे काही निर्णय घेतील ते आम्हाला कळवण्यात येतील, त्या अनुषंगाने पुढची भूमिका घेतली जाईल.
अजून परत काही बैठक होणार आहे का?
अजून काही कळवलेलं नाही, जेव्हा कळवतील तेव्हा बघू.
सविस्तर सगळं ऐकून घेण्यात आलं, कारण अगोदरच्या बैठकांमध्ये तुम्ही म्हणताय की घेतलं गेलं, कुठेतरी शिवसेनेकडून ऐकलं जात नव्हतं, आता मंत्रालयात कुठेतरी ऐकलं जातंय तुमचं.
नाही, एकदम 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 इथे फार चांगल्या पद्धतीने ऐकलं गेलेलं आहे. Thank you.
किती किती दिवस संप आता किती दिवस सुरू जाईल?
नाही, आम्ही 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 फार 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 दिलगीर आहोत जे त्रास मुंबईकरांना होत आहे.
कारण प्रत्येकाला मुंबईकरांना अपेक्षा आहे कधी बस चालू होईल, मुंबईकरांना अपेक्षा आहे.
पण कामगारांनी काल सभेमध्ये हे व्यक्त केलं मत की आम्ही शांततेने आमचा संप सुरू ठेवू, एकदम शांततेने सुरू ठेवू, पण जोपर्यंत काही तोडगा निघत नाही, कारण की याआधी सुद्धा अनेकदा विश्वासघात केले गेलेले आहेत, तर त्यामुळे कामगारांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत हा संप मागे घ्यायचा नाही. त्यामुळे संप सुरू राहील आणि शांततामय राहील.
एक शेवटचा प्रश्न, सकारात्मक चर्चा तुम्ही म्हणताय, मग संप मागे का नाही घेतला जात?
धन्यवाद. नाही, चर्चा झालेली आहे, तोडगा निघालेला नाही आणि ते जेव्हा जोपर्यंत तोडगा नाही तोपर्यंत संप मागे नाही.
समितीने काय सांगितलं, संध्याकाळपर्यंत आमचा निर्णय जाईल?
नाही, त्यांनी काही सांगितलेलं नाही. जेव्हा केव्हा येईल त्यावेळेला आपल्याला कळू. Thank you.
धन्यवाद. साहजिकच आहे, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी shashank rao आपल्यासोबत होते. मंत्रालयात ही बैठक झालेली आहे, सकारात्मक चर्चा झाली असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु संपावर अजूनही युनियन नेते जे आहेत ते ठाम आहेत. आता कमिटी जी आहे तो हा संपूर्ण निर्णय घेणार आहे असं shashank rao यांनी या ठिकाणी स्पष्ट केले. त्यामुळे त्रिसदस्यीय ही समिती आहे, या त्रिसदस्यीय समितीवर समोर या सगळे त्यांचं म्हणणं जे आहे युनियनने सांगितलेलं आहे. त्यामुळे आता ही समिती काय नेमका तोडगा काढते हे पाहावं लागणार आहे. कॅमेरा पर्सन कविता गिरीसोबत विनायक डावरुंग, TV9 Marathi, Mumbai.